नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ. या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्ही सगळेजण म्हणता ना, ताई तू घर आणि शेती सोडून कुठंच जाऊ नको, तर तुमची ताई आलेली आहे फायनली गाणगापूरच्या देवाचं दर्शन घ्यायला, म्हणजे साक्षात दत्तगुरू महाराजांचं दर्शन घ्यायला आलेले आहे. आणि दत्तगुरूंचं मंदिर कसलं भारी सजवलं तुम्ही बघू शकता. आणि तुमच्या ताईची एंट्री झालेली आहे आतमध्ये, बघू शकता. मी रांगेत उभा राहून दर्शन घेते बरं का, कुणासोबत भांडण वगैरे करून नाही, बघू शकता तुम्ही. आणि मला केळसुद्धा दिलेलं आहे खायला, तुम्ही बघू शकताय, दाखवते मी एकच मिनिट. आ हा कसं आहे. आणि ही पिवळ्या ड्रेसवाली मुलगी दिसते ना, हिच्या अंगात काहीतरी भूतप्रेत असं आहे. आणि ह्या मुलीचे डोळे जर बघितले ना, हकीकतमध्ये मी बघितले होते, हिरवेगार डोळे होते हिचे. मला हिचा व्हिडिओ काढायला भीती वाटत होती म्हणून मी काय काढला नाही. निनं पाठीमागं एका मुलाला चापटीसुद्धा वाजवली आहे. आणि आतमधून तुम्ही बघू शकता एवढं भारी मंदिर सजवलं होतं ना दत्त जयंतीनिमित्त, खूप मस्त. मला तर लय आवडलं, इतकं मनमोहक वाटत होतं आणि प्रसन्न वातावरण, असं वाटत होतं इथून येऊच नाही, इथंच थांबावं मंदिरात, एवढं भारी. तुम्ही सुद्धा बघू शकता, तुमच्यासाठी खास ब्लॉग बनवला आहे मी, जीवाची धडपड एवढ्या गर्दीतून. आणि हे बघा इथं अशा कोरीव कोरीव मूर्ती इतक्या भारी आहेत, पूर्ण मंदिर असं सजवलेलं आहे मूर्तींनी, बघू शकता तुम्ही. चारी बाजूनी असंच आहे, वरती पण शिखरावर असंच आहे स्टॅच्यू, लय भारी आहेत ते. आणि हे बघू शकता मी फायनली देवाचं दर्शन केलं आहे. आणि मला काय रात्रीचा व्हिडिओ घ्यायचं व्यवस्थित जमलं नाही म्हणून मी सकाळी संगमवर जाऊन आंघोळ वगैरे केली. आणि तुम्ही बघू शकता आता मला व्हिडिओ काढाय फुरसत झाली. आणि तुम्ही गाणगापूरमध्ये आलात आणि हनुमान मंदिर या हनुमानाचं दर्शन घेतलं नाही असं कधीच नाही होणार, कारण खरंच लय भारी हे यांचा पुतळा जो आहे एकदम भारी आहे. आणि हो का हकीकतमध्ये एवढं हे दिसत आहेत तर मोबाईलमध्ये एवढे हे दिसत आहेत तर हकीकतमध्ये किती मोठं. आणि या टमटमपेक्षा माणसांपेक्षा या टमटमचीच गर्दी जास्त आहे. विठ्ठल रुक्मिणीचं सुद्धा इथं स्टॅच्यू आहे, म्हणजे मूर्ती. आणि इथं अन्नदान चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं फायनली मी आता नारळ फोडायला आलेले, बघू शकता तुम्ही. असली गर्दी आहे ना, बापरे. माझा माझा व्हिडिओ मला माहिती. बाय.